नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वामींचे नाम घेणे म्हणजे काय? स्वामींचे नाम घेणे म्हणजे मुळात कोणती साधारण गोष्ट नाही. स्वामींचे नाम घेणे म्हणजे वरिष्ठांच्या प्रती आदरभाव असणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजेच कनिष्ठांच्या प्रती करुणाभाव बाळगणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये असे वागणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे वेद वाचण्यापेक्षा वेदना वाचता येणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे आपले काम प्रामाणिकपणे करणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे आपले कौटुंबिक आणि सामाजिक कर्तव्य पार पाडणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे मुक्या प्राण्यांवर, पशुपक्ष्यांवर प्रेम करणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे निरपेक्ष सत्कर्म करत राहणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे निस्वार्थी सेवाभाव जोपासणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे सदैव कृतार्थ भाव अंगी बाळगणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे विना अपेक्षा कौतुक करणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे आपण प्रत्येकाशी सद्भाव आणि सद्भावाने राहणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीमध्ये सदैव असणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे आपण या समाजाचे काही देणे लागतो आणि ते आपण दिलेच पाहिजे अशी मानसिकता मनाशी सतत बाळगणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे गरजूवंतांना यथाशक्ती आर्थिक आणि शाब्दिक मदत करणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे आपल्याबरोबर इतरांची देखील प्रगती हो हा भाव अंगी असणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे साधे, सोपे, सरळ आणि निर्मळ असे असणे आणि वागणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे फक्त पूजा पाठ, प्रार्थना आणि भक्ती नव्हे, तर स्वामींचे नाम घेणे म्हणजे आपण केलेली पूजा पाठ, प्रार्थना, भक्ती याप्रमाणे आपली प्रत्येक कृती असणे. स्वामींचे नाम घेणे म्हणजे राष्ट्रपुरुष आणि राष्ट्रीय संतांचे सदैव स्मरण असणे. थोडक्यात काय तर स्वामींचे नाम घेणे म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत नित्यकर्म कर्तव्य पारदर्शक पद्धतीने पार पाडणे. स्वामींचे नाम हे अत्यंत निर्मळ, प्रभावी आणि ताकदवान आहे. सर्व संकटे, अडचणींमधून बाहेर पडण्यासाठी स्वामींचे नाम हे ब्रह्मास्त्र आहे. अशा या स्वामींच्या अत्यंत प्रभावी नामाला आपण सतत जपत राहिले पाहिजे. स्वामी सांगतात की मला मूर्तीमध्ये नाही तर नामात शोध. त्यामुळे स्वामींच्या जवळ पोहोचण्यासाठी सतत स्वामींचे नाम घेत राहावे. श्री स्वामी समर्थ.